आता असा कुरकुरीत जाळीदार मेदुवडा बनवण्यासाठी ना डाळ भिजत घालण्याची गरज ना वाटण्याची आवश्यकता. अगदी झटपट तुम्ही तांदळाच्या पिठापासून असा हा कुरकुरीत जाळीदार मेदुवडा बनवू शकता आणि त्यासोबत बनवलेली आहे खोबऱ्याची मस्त हिरवी चटणी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी अगदी इन्स्टंट बनणारा नाश्त्याचा हा पदार्थ बनवलेला आहे. नाश्त्याला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो आणि असा झटपट होणारा नाश्ता जर आपल्याला भेटला तर आपलं वेळही वाचतो आणि काहीतरी चटपटीतही खायला मिळतं. तर असे कुरकुरीत जाळीदार मेदूवडे बनवण्यासाठी इथे बटाट्याचा वापर करणार आहे. तर एका मोठ्या बटाट्याचा मी इथे असा किस करून घेतला. दोन पाण्याने हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घेतला आणि पाण्यामध्ये हा किस ठेवला आहे. हा instant meduva बनवण्यासाठी आपल्याला बटाटे उकडवण्याची आवश्यकता नाही आहे, कच्चाच बटाटा आपण इथे वापरू शकतो. बटाट्याचा किस करून घेतलेला आहे. आता पुढची तयारी करूया. तर इथे एका कढईमध्ये मी दोन कप इतकं पाणी टाकून घेतलं आहे. असे मेजरिंग कप जर तुमच्याकडे नसतील तर कुठल्याही एका वाटीचं किंवा ग्लासाचं तुम्ही प्रमाण घेऊ शकता. दोन कप इतकं मी इथे कढईमध्ये पाणी टाकून घेतलं. पाण्याला थोडी उकळी आली आहे. यामध्ये एक चमचाभर जिरं आणि एक चमचाभर पांढरे तीळ मी इथे वापरले. पांढऱ्या तिळाऐवजी काळे तीळ पण तुम्ही वापरू शकता. हिरव्या मिरचीचे बारीक बारीक तुकडे करून घेतले. अर्धा इंच आलं किसून घेतलं आहे. त्यानंतर भरपूर सारी अशी कोथिंबीर या पाण्यामध्ये टाकून घेतली आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये किसलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. आता हा बटाट्याचा किस जो आहे तो मी चांगला पिळून घेतलेला आहे, त्यातलं पाणी काढून घेतलं आहे आणि त्यानंतर या उकळलेल्या पाण्यामध्ये मी तो टाकून घेतला आहे. आता हाय फ्लेमवर हा बटाट्याचा किस चांगला चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचा आहे. बटाटा किसून घेतल्यामुळे शिजायला फार वेळ लागणार नाही, अगदी चार ते पाच मिनटात हा शिजला जाईल. चार पाच मिनटानंतर बटाटा बघा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता यामध्ये मी तांदळाची पिठी टाकून घेणार आहे. जी पिठी आपण भाकरी बनवण्यासाठी वापरतो, उकड काढण्यासाठी जी वापरतो, तीच मी इथे हे मेदूवडे बनवण्यासाठी वापरणार आहे. तर पिठी टाकल्यानंतर पटापट या पाण्यामध्ये हे पीठ तांदळाचं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. ज्या गाठी बनतात पिठाच्या त्या व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या आहे. आता लगेचच बघा इथे पिठाचा चांगला गोळा तयार झालेला आहे, कारण यामध्ये आपण सर्व प्रमाण अगदी परफेक्ट घेतलेलं आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित असा हा गोळा तयार झालेला आहे. आता यामध्ये एक चमचाभर इतकं मी तेल टाकून घेतलं आणि हे पीठ जे आहे ते अगदी एक ते दोन मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं झाले की लगेचच झाकण काढून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा सर्व पीठ व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. चमच्याने व्यवस्थित असा हा गोळा पुन्हा व्यवस्थित असा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पिठामध्ये कुठेही गाठी गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत, व्यवस्थित असं पीठ तयार झालेलं आहे. आता ही उकड जी आहे ती एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. तर मी गॅस बंद करून घेतला आणि आता एका ताटामध्ये ही उकड काढून घेणार आहे. तांदळाचं पीठ आता थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे पाच दहा मिनटं आणि लगेचच याचे मेदूवडे बनवायला घ्यायचे. तर एक पाच सहा मिनटं झाल्यानंतर पीठ हे थोडंसं कोमट झालेलं आहे. आता हातांना तेल लावून याचे हवे त्या आकाराचे मेदूवडे बनवू शकता. तर मध्यम आकाराचे इथे मी मेदूवडे बनवले, तर सात ते आठ वडे मध्यम आकाराचे एवढ्या पिठामध्ये बनतात. तुम्ही जर याहून छोटे केले तर बारा ते पंधरा वडे बन बनवू शकता. तर इथे बघा, या पद्धतीनं मी हातावर असा गोळा दाबून घेतला आहे आणि बरोबर मध्यभागी याला असे होल करून घेतले. आता या पद्धतीनं मी बाकीचे सर्व वडे तयार करून घेते. इथे सर्व वडे तयार करून घेतलेले आहे. उकड आपली परफेक्ट तयार झाल्यामुळे वडे हे अगदी परफेक्ट आणि अगदी झटपट तयार झालेले आहेत. तर एकूण आठ वडे तयार झाले. आता एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल हे अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे वडा हा अगदी आतपर्यंत व्यवस्थित असा तळला जातो. तर इथे तेल बघू बघून घ्या, व्यवस्थित असं गरम झालेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये हळूवारपणे असा वडा सोडायचा आहे. एका वेळेला दोन दोन तीन तीन वडे तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित असे तळले जातील. तीन चार मिनटं एक बाजू तळले गेली की वडे पलटवून घ्यायचे आणि दुसरी बाजूसुद्धा तीन चार मिनटं अशी तळून घ्यायची आहे आणि सोनेरी रंगावरती हे वडे असे दोन्ही साईडने तळून घ्यायचे आहेत. अगदी आतपर्यंत वडे व्यवस्थित असे तळले जातात आणि एकदम जाळीदार कुरकुरीत वडे तयार होतात. तर तुम्ही बघू शकता सोनेरी रंगावर वडे मस्त तळले गेलेले आहेत. आता हे वडे काढून घेते आणि बाकीचे देखील वडे याच पद्धतीनं मी तळून घेते. तर अगदी कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत आणि इथे मी खोबऱ्याची चट चटणी देखील बनवून घेतलेली आहे. इडली डोस्यासोबत आपण जी खोबऱ्याची चटणी बनवतो त्याच पद्धतीनं मी ही चटणी बनवून घेतली आहे. तरीही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चटणी रेसिपीची लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर मी थोडक्यात सांगते, ह्या चटणीसाठी मी सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. सुकं खोबरं, भाजकी डाळ, हिरवी मिरची, आलं, त्यानंतर कोथिंबीर आणि अर्धा लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, हे सगळं मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि आता यावरती मी फोडणी करून घेणार आहे. तर फोडणीसाठी एक पळीभर तेल घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी, हिंग, कढीपत्ता ही अशी चुरचुरीत फोडणी मी या चटणीवर टाकून घेते. इथे चटणी देखील तयार झालेली आहे आणि मेदुवडा पण तयार झालेला आहे. तर अगदी झटपट बनणारा हा मेदुवडा आणि ही चटणी कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.